गौराई आली घरा परिवार झालाय गोळा. गौराई आली घरा परिवार झालाय गोळा. आरती कराया ग बाई भरला ग मेळा. आरती कराया ग बाई भरलाय मेळा. गौराई आली घरा परिवार झालाय गोळा. गौराई आली घरा परिवार झालाय गोळा. आरती कराया ग बाई भरलाय मेळा. आरती कराया ग बाई भरला ग मेळा. हळदी कुंकवाची मला बाई झाली या घाई. हळदी कुंकवाची मला बाई झाली या घाई. लक्ष्मी रूपान माझी आली ग आई. लक्ष्मी रूपान माझी आली ग आई. हळदी कुंकवाची मला बाई झाली या घाई. हळदी कुंकवाची मला बाई झाली या घाई. लक्ष्मी रूपान माझी आली ग आई. लक्ष्मी रूपान माझी आली ग आई. गौराई आली घरा परिवार झालाय गोळा. गौराई आली घरा परिवार झालाय गोळा. आरती कराया ग बाई भरला ग मेळा. आरती कराया ग बाई भरला ग मेळा. दुर्वा शेवंतीची मला बाई झाली या घाई. दुर्वा शेवंतीची मला बाई झाली या घाई. लक्ष्मी रूपान माझी आली ग आई. लक्ष्मी रूपान माझी आली ग आई. गौराई आली घरा परिवार झालाय गोळा. गौराई आली घरा परिवार झालाय गोळा. आरती कराया ग बाई भरला ग मेळा. आरती कराया ग बाई भरला ग मेळा.
आरती करण्याची मला बाई झाली ग घाई. आरती करण्याची मला बाई झाली ग घाई. लक्ष्मी रूपान माझी आली ग आई. लक्ष्मी रूपान माझी आली ग आई. गौराई आली घरा परिवार झालाय गोळा. गौराई आली घरा परिवार झालाय गोळा. आरती कराया ग बाई भरला ग मेळा. आरती कराया ग बाई भरला ग मेळा. प्रसाद पेढ्याची मला बाई झाली ग घाई. प्रसाद पेढ्याची मला बाई झाली ग घाई. लक्ष्मी रूपान माझी आली ग आई. लक्ष्मी रूपान माझी आली ग आई. गौराई आली घरा परिवार झालाय गोळा. गौराई आली घरा परिवार झालाय गोळा. आरती कराया ग बाई भरला ग मेळा. आरती कराया ग बाई भरला ग मेळा. आरती कराया ग बाई भरलाय मेळा.